सुटला श्री गणेश केसरी गट्टेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एक जाग्यावरतीच राहिला आणि इकडे आता 6 जण पळतायत आणि 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकर? इकडे आद्याल हरणे आणि वादळ आहे, पड्याल बादल आणि रैना आहे, मधी सम्राट आणि चिमण्या आहे आणि इकडे आड्याला चेंडू आणि पाखरे आहे आणि पडेल्या कडेला बावरे आणि बाजे आहे. लढत झाली. कोण झाला एक नंबरचा मानकरी? डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली. कुणी घेतला निकाल? मालक लय दिवसातनं आसामवरनं मैदानला आला आणि मालकाला बघूनच बैल पळला असं वाटायला लागलं. तुम्ही.